आता या आपल्या भूमिकेवर आपली पहिली ओळख.
नमस्ते, मी कल्याणी नंदकिशोर. माझ्या अ, खुर्ची या सिनेमातल्या भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर अ, मी आजपर्यंत भरपूर इंटरव्ह्यूज झाले, पण त्यामध्ये अजिबात एका शब्दानी माझ्या भूमिकेबद्दल सांगितलेलं नाही आहे आणि आजही सांगणार नाही आहे. याचं कारण असं, <laughs> सॉरी, पण याचं कारण असं की मी जर माझ्या भूमिकेतला ट्विस्ट तुम्हाला सांगितला तर खुर्ची उलगडेल आणि अ, ते मला होऊ द्यायचं नाही आहे. मला तुम्हाला खुर्चीत बसून खुर्ची हा सिनेमा पाहायला लावायचा आहे आणि म्हणून मी माझ्या भूमिकेबद्दल आपल्याला काही सांगू शकत नाही. त्याबद्दल मी आधी तुमची सगळ्यांची क्षमा मागते. अ, पण आज आमचा प्रीमियर आहे, मला खूप आनंद होतोय आणि अ, खरं तर मी आजपर्यंत सगळ्यांना सांगत आले की आमचा जो छोटा आर्यन आहे, ज्याने मेन भूमिका केली आहे या चित्रपटामध्ये, तर खूप सुंदर असा अभिनय त्याने केला आहे. सर्वात पहिल्यांदा अ, तो कॅमेऱ्यासमोर आला आहे. याच्या आधी त्यांनी कधीही काम केलेलं नाही आहे, पण तरीसुद्धा खूप त्याला अ, अभिनयाचं अ, उपजतच नॉलेज असल्यासारखं त्यांनी खूप सुंदर अभिनय या चित्रपटामध्ये केला आहे. आणि हा खरोखर आर्यनला, या छोट्या आर्यनला खुर्ची का हवी आहे हे पाहण्यासाठी तुम्ही नक्की हा चित्रपट पहा, अशी मी आपलं सर्वांना खूप विनंती करते मनापासून.
खुर्ची ही राजकीय का सामाजिक?
<laughs> खुर्ची हा चित्रपट राजकीय अ, ह्याच्यावरती आहे आणि अ, सामाजिक पण त्याच्यामधून बरेचसे मेसेजेस दिलेले आहेत, पण ते पाहण्यासाठी तुम्हाला खुर्ची पाहावीच लागेल. त्याशिवाय तुम्हाला खुर्ची काय आहे हे समजणार नाहीये.